हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे भाजी बनवत होते, कारण सोड्याची भाजी बनवायची होती आणि त्याचा स्मेल मला अजिबात आवडत नाही. तुम्हाला पण माहीत असेल ना सोडे म्हणजे नक्की काय असतं ते. त्यांनी भाजी बनवायला घेतली, सगळं तयारी झाली होती, मसाला वगैरे त्यांनी सगळं काढलं होतं आणि मला फक्त भाकरी बनवायची होती. एकीकडे भाकरी बनवून घेतली मी, पण मी गॅसच चालू केला नव्हता, त्याच्यामुळे मला खूप वेळ थांबावं लागलं आणि पहिली भाकरी तर मग खराबच झाली, कारण लवकर गॅस म्हणजे तवा तापला नव्हता त्याच्यामुळे. मग भाकरी बनवून घेतली आणि धनुषने रात्रीच माझ्याकडे फरमाईश केली होती की मम्मी मला खिचडी भात खायचा आहे म्हणून. त्याला म्हटलं की उद्या तू जेव्हा स्कूलमधून येशील ना तेव्हा मी तुझ्यासाठी ना मस्त असं खिचडी भात बनवून ठेवेन म्हणून. आणि तो सकाळी त्याला स्कूलमध्ये सोडायला गेले हे आणि मी सांगितलं होतं की ह्यांना उद्यापासून सुट्टी घेतोय म्हणून सांगा, पण डोळ्यांचं इन्फेक्शन झाल्यामुळे टीचर बोलल्या की दुसऱ्या मुलांना पण त्याचा त्रास होऊ शकतो, त्याच्यासाठी तुम्ही आजच त्याला घरी घेऊन जा, 2-3 दिवस मस्त आराम करू देत म्हणून म्हटलं आता सोमवारीच डायरेक्ट धनुषला स्कूलमध्ये पाठवायचं आणि तोपर्यंत मला कुठं फिरून यायचं आहे ना ते पण फिरून यायचं. आणि लवकरच आता मी बाहेर जाणार आहे, म्हणजे मी माझ्या माहेरी जाणार आहे, त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला दिसतीलच. दिवसभर बाकी काहीच शूट केलं नाही. झालं असं की धनुषची तब्येत बरी नाही आहे आणि मग तो दिवसभर खूप चिडचिड करतो आणि मग मी त्यालाच माझा जो आहे सगळा वेळ तो प्रॉपर वेळ त्याला दिला आणि माझ्या दुपारची कामं सगळी झाली होती. म्हणजे हे ऑफिसला उशिरा गेले होते सेकंड शिफ्ट असल्यामुळे, तोपर्यंत माझी बरीचशी कामं झाली होती. मग मी त्यालाच घेऊन बसले दिवसभर. आणि ही भांडी मांडायचं काम ना माझं 5 वाजता असतं, म्हणजे मी जेव्हा चहा ठेवते ना आमच्या दोघांसाठी पण, त्यावेळेस मी एकीकडे चहा ठेवते आणि मग दुसरीकडे जी काही दुपारची घासलेली भांडी असतात ना ती ट्रॉलीमध्ये लावून घेते. पण धनुष आता काय करतोय माहिती आहे का, खूप हट्ट करतोय बाहेर जाण्यासाठी संध्याकाळी, कारण मुलं सगळी गार्डनमध्ये खेळायला येतात किंवा पॅसेजमध्ये पण खेळतात. मग त्याचा हट्ट असतो की मला पण तिथं खेळायला जायचं आहे आणि मला उगीच वाटतं की उगीच मुलांची सवय लावून ठेवली मी त्याला. मी नाही पण हे पण कधी बाहेर घेऊन जायचे तेव्हा मुलं त्याला दिसायची आणि मग तो रोजच असा हट्ट करायला लागला आहे की मला रोजच बाहेर खेळायला घेऊन जा म्हणून. मग आज पण तेच झालं आणि आजारी असल्यामुळे हट्ट पण सगळे पुरवावे लागतात म्हणून मग मी त्याला घेऊन गेले खाली आणि मग जी काय आहेत कामं ते संध्याकाळी करायला घेतली. म्हटलं जाऊ दे, त्याच्यापेक्षा महत्त्वाचं दुसरं माझ्यासाठी काहीच नाही आहे म्हणून मग त्याला बाहेर घेऊन गेले, आले आणि मग आल्यानंतर ना स्वयंपाक काय मला बनवायचं नव्हतं, फक्त एक भाकरी बनवायची होती, कारण सकाळची भाजी शिल्लक होती, खिचडी भात पण शिल्लक होता म्हणून मग म्हटलं आता फक्त एक भाकरी करून मोकळी होते. मग भाकरी वगैरे बनवून घेतली, जेवण वगैरे झालं. तिघांना पण जास्त भूक नव्हती, आम्ही थोडं थोडंसं खाऊन घेतलं आणि मग माझ्या कामं करायला घेतली. मी दिवसभर बाकीचं काही शूट केलं नव्हतं, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटत होतं की व्हिडिओ माझा होतोय की नाही, पण झाला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. एक दिवस जरी सुट्टी घेतली तरी भरपूर कमेंट येतात की ताई व्हिडिओज आम्ही मिस करतोय म्हणून लवकरात लवकर टाक. एवढं प्रेम देताना खरंच त्याच्याबद्दल thank you बरं का. आता मी कामं करते आणि धनुष पप्पांजवळ बसेल असं होणारच नाही, कामं करताना मध्ये जर लुडबुड झालीच पाहिजे त्याची.
जेवण काही जास्त एक्स्ट्राचं बनवलं नव्हतं, पण जी भाजी गरम केली होती ना मसाल्यातली, ते मसाला सगळा उडला होता किचनवरती आणि मग ते कसं तरी दिसत होतं. म्हणून मग म्हटलं ते पण पुसून घ्यावं लगे हात, नाही तर ते तसंच चिकट राहिलं आणि सकाळी जर पुसायला गेले तर मग माझी खूप पंचायत होईल. म्हणजे ते सगळं घट्ट चिकटून बसलेलं असतं आणि ते लवकर निघतच नाही, पाणी तर टाकू शकत नाही. म्हणून मग आपलं आत्ताच लगे हात काम करून घेतलं. धनुसोबत गप्पा मारत मारत कामं करायला खूप मज्जा येते. त्याचे जे चोचरे बोल असतात ना ते ऐकायला खूप भारी वाटतं, म्हणून मी तर आवर्जून त्याला माझ्याजवळ घेते कामं करताना. धनुष तर खाली उतरायला अजिबातच मागत नव्हता, पण मी त्याला खाली उतरवलं. तिथलं व्यवस्थित म्हटलं पुसून घ्यावं, तर काचेची बॉटल म्हणजे जी तेलाची बॉटल आहे ना ती खाली पडली असती. माझा दिवसभराचा सगळा मूडच गेला असता. म्हणजे जर बाटलीला काय झालं असतं तर मला खूप वाईट वाटलं असतं. नशीब थोडक्यात वाचली म्हणून ती मग ती व्यवस्थित मी साईडला ठेवली आणि छान असा किचन ओटा क्लीन करून घेतला. आज मला ना दुपारी हे काम करायचं होतं, म्हणजे माझा मसाल्याचा डबा आहे ना तो 2-3 दिवस झाला रिकामा झाला होता. त्याच्यामध्ये फक्त मीठच राहिलं होतं आणि रोज म्हणत होते की आपण क्लीन करून घेऊयात, पण दिवसभराचं काय मला झालंच नाही क्लीन करणं. काल पण कालची कामच सुरू होती, म्हणून म्हटलं आज ते घासून घ्यावं. आणि म्हणजे मला काय सकाळ लवकर उठायचं आहे, पण टिफिन वगैरे काय बनवायचं नाही आहे किंवा जेवण बनवायचं नाही आहे, डायरेक्टली नाश्ताच बनवणार, तो पण हेवी, म्हणजे परत टेन्शनच नाही. आणि मग धनुसाठी आणि माझ्यासाठी नंतर काहीतरी बनवून घेईल, कारण उद्या ह्यांना सकाळी लवकर ऑफिसला जायचं, त्यांचं महत्त्वाचं काम आहे बाहेर म्हणून. आणि मग ते नाश्ताच करून जाणार आहेत, तर म्हटलं जाऊ देत, मसाल्याचा डबा काही सकाळी सकाळी आपल्याला लागणार नाही, आत्ता घासून ठेवते, संध्याकाळपर्यंत छान सुकेल. आणि मग जेव्हा मला सकाळी मस्त वेळ भेटेल ना निवांत, त्यावेळेस मग मी मसाल्याचा डबा माझा भरून ठेवेल. आणि मी मसाल्याच्या डब्यामध्ये ना खाली नेहमी पेपर टाकते, म्हणजे जे काही सांडमांड होते ना ती त्या कागदावरती होते. आणि मग 8 दिवसातून एकदा तो कागद क्लीन केला तरी होऊन जातं किंवा दुसरा चेंज केला तरी होऊन जातं, त्याच्यामुळे डबा काही एवढा खराब होत नाही आतून. जेवणाची जी भांडी पडली होती, जेवणाची किंवा स्वयंपाकाची जी थोडीफार भांडी खरकटी होती ती म्हटलं आधी क्लीन करून घेऊयात, त्याच्यानंतर मग डबे घासून घेऊयात, म्हणजे जे मसाल्याचा डब्बा आहे ना तो. आणि मग जे वरती काचेचे बरण्या ठेवल्यात ना मी, त्या पण रिकामाच आहेत, पण त्याच्यावरती काय होतं ना फोडणीचे डाग वगैरे उडतात आणि त्या पण खराब झाल्या होत्या बऱ्यापैकी, म्हणून मग मी ते पण घासायला काढलं. म्हटलं कामात काम करून टाकूयात, निवांत आहे तर असं पण मोकळा वेळ कधी भेटत नाही आणि असतो त्यावेळेस काय ना काहीतरी सुरूच असतं. इथं पण धनुषची मात्र लुडबुड सुरू झाली आणि मी त्याला किती वेळा सांगत होते की धनुष इथून जा, आधीच तुझ्या डोळ्यांना त्रास होतोय, तिखटाचं वगैरे पाणी तुझ्या डोळ्यामध्ये उडेल, पण त्याला काही अजिबात ऐकायचंच नव्हतं, त्याला तिथंच उभं राहायचं होतं ठामपणे. आणि त्याची एक घाणेरडी सवय म्हणजे मीच लावली माहिती आहे का, जेव्हा हे TV बघत असतात ना तेव्हा मी त्याला हळूच सांगते की धनुचा TV बंद करून ये म्हणून. मग तो आज त्याच हट्ट करत होता माझ्याकडे, मम्मी पप्पा TV बघतायत, TV बंद करून येऊ का? तुम्हाला असं चैन पडतं का हो, तुमचा नवरा जर बसलेला असेल आणि आपण कामं करत असेल तर तुम्हाला बघवतं का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा बरं का.
मी कमेंटची वाट बघेल. आणि मोजक्याच ताई आहेत की त्या रोज रोज मला छान अशा कमेंट करतात आणि छान मोटिवेट करतात, त्यांना पण thank you. भांडी घासून घेतली आणि मग जे डबे वगैरे घासले होते ना ते बाहेर सुकण्यासाठी ठेवले, म्हणजे गॅस ओट्यावरतीच ठेवले. म्हटलं एका साईडला आपल्याला जे काय उद्या सकाळी बनवायचं आहे ते बनवता येईल आणि दुसऱ्या साईडला मग ते छान असं ठेवून दिलं. माझ्या एका मैत्रिणीची कमेंट आली होती की तू हा पिंप कसा क्लीन करतेस, त्याचा पण व्हिडिओ शेअर कर. तर एक्स्ट्राचं काय तामझाम मी करत बसत नाही, म्हणजे जे माझ्याकडे जी रिफ्लेक्ट पावडर आहे ना त्याच्यानेच मी क्लीन करत असते. आणि जो पिंप दिसतोय ना त्याला तर मी अजून पावडर लावलीच नाही. जे काय आपलं लिक्विड भांड्याचं आहे आणि घासणी त्याने अलवारपणे घासून घेते आणि जे वरचं झाकण आहे ते थोडंफार खराब होतं म्हणून मग त्याला मी रिफ्लेक्ट पावडरने घासून घेते, बस एवढंच. ह्याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही. पण जेव्हा कधी क्लीन करेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच दाखवेल. पहिली ही बॉटल सांभाळून ठेवली, नाही तर मग ती जर लटपटली तर सगळं कामच व्हायचं माझं म्हणून. आणि तिथली पण जागा थोडीशी क्लीन करून घेतली. तिथं पण एवढी धूळ कुठून येते काय माहिती, कदाचित खिडकीमधून धूळ येते असेल. आणि व्हेंटिलेशनसाठी भरपूर जागा असल्यामुळे कुठून ना कुठून तरी हवा येतेच आणि कुठंतरी घाण बसतेच. छान अशा भरण्या पण क्लीन केल्या, सगळं चकाचक दिसत होतं. आणि मी मनी प्लांट घरामध्ये जास्त लावलेत, म्हणजे 3 मनी प्लांट आहेत, 2 मातीमध्ये लावलेत आणि एक फक्त पाण्यामध्ये. जी काचेची चांगली भरणी आहे ना ती मी यूजमध्ये घेतली होती मनी प्लांटसाठी. आता छान काहीतरी सिरेमिकचं भांडं घेणार आहे लवकरच मी. लकी बांबूचं झाड पण मी अजूनपर्यंत पाण्यातच ठेवलं, की विचार करते की मातीमध्ये लावूयात म्हणून, पण थोडे दिवस असंच ठेवायचा विचार केला आहे. बघू आता कसं कसं होतं आहे ते. तुम्हाला मी सांगितलं ना की आम्ही सगळेजण गरम पाणीच पितोय, मग संध्याकाळीच मस्त पाणी गरम करायला ठेवलं आणि असं सांगितले की 20 मिनटं तरी पाणी छान उकळून घ्यायचं आणि मगच प्यायचं थंड झाल्यानंतर ना. मग मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आणि धनुष इथे रुसून बसला होता माझ्यावरती, कारण त्याला अजून पण परत खाली जायचं होतं म्हणून. त्याला 6 वाजता खाली घेऊन गेल्यामुळे माझी बरीचशी कामं घरातली तशीच राहिली होती, म्हणजे झाडझूड असते, बेडवरचा पसारा उचललेला असतो, तो झोपला होता, त्याच्यावेळी त्याच्या अंगावरती ब्लँकेट जे टाकलं होतं ना ते पण तिथंच पडलं होतं. आता संध्याकाळी तर झोपायचंच आहे, पण म्हटलं नको तसाच पसारा ठेवून बाहेर जायला मला काही बरं दिसत नाही, म्हणून मी ब्लँकेटची घडी वगैरे घालून ठेवली. आणि आज पण मग जो होमवर्क केला होता ना त्याने, तो त्याला पप्पांना दाखवायचा होता म्हणून त्याच्या नोटबुक सगळ्या खाली घेऊन ठेवल्या होत्या, त्याने दाखवलं आणि मग परत आहे अशा बेडवरती आणून टाकल्या होत्या. आणि त्याचं जिथं कुठं खेळणं पडलेलं असेल ना तर लगेच येऊन ना उचलून घेऊन जातो आणि वाकडं दाखवून जातो मला. असला बावळट झाला आहे धनुष आता.
बेडरूम सगळी क्लीन करून घेतली. घरामध्ये एकदा झाडू मारून घेतला. तोपर्यंत पाणी मी उकळून दिलं होतं कमी गॅसवरती. छान पाणी उकळलं होतं, मग त्याच्यावरती झाकण ठेवलं. आणि ना प्रत्येकालाच घरामध्ये असं असतं ना, संध्याकाळी झोपताना पहिलं गॅसचं बटन बंद करून झोपायचं, हे प्रत्येकाचंच असं असतं बरं का. म्हणजे किचन क्लीन झाल्यानंतर ना सगळ्या शेवटचं काम म्हणजे ते गॅसचं बटन बंद करणं. सगळं बंद केलं आणि आम्हाला जायचं होतं बाहेर. लाईट बंद करूनसुद्धा किचन किती चकाचक दिसते ना, म्हणजे सगळी भांडी वगैरे त्याच्यावरती उठून दिसत आहेत. किचनला उद्या सकाळपर्यंतसाठी बाय बाय. संध्याकाळी मग आम्ही शतपावली करण्यासाठी गेलो आणि माझं असं माझ्या मनामध्ये पण कधी आलं नव्हतं की आपण एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये आपलं घर होईल, कधी होईल काय होईल माहीत नव्हतं. आणि अशा आशा पण धरली नव्हती की एवढी मोठी सोसायटी पाहिजे, असं पाहिजे. पण माझं लवकर हे स्वप्न पूर्ण केलं ते म्हणजे माझ्या नवऱ्याने. तर चला, आजचा दिवस माझा असा होता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही सगळेजण व्हिडिओ तर बघताय पण लाईकच कोण करत नाही, तर प्लीज असं करू नका, व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.